शुभ दुपार. मी संगीता आडे सर्व विद्यार्थी, पालक तसेच या झूम मीटिंगमध्ये सहभागी झालेल्या शिक्षकांचे मनापासून हार्दिक स्वागत करते. नमस्कार
Picture
मुलांनो, मी तुम्हाला आज मराठी शिकवणार आहे. मराठीचा हा झूम मीटिंग मधला पहिलाच तास आहे आणि हा Marathi तास मी फक्त मराठीतूनच बोलणार आहे तुमच्याशी.
Still all body
ठीक आहे, तर चालू करूया आपण. चालू करूया? येस.
Keep voice को कनेक्टेड छोड़. Voice connect.
सर्वांनी व्हॉइस कनेक्ट करा please. Alfiya Shaikh,
Connect.
connect to voice. Audio connected है क्या? Just check it. Okay. तर मी तुम्हाला आज कोणता विषय शिकवणार आहे? मराठी. सर्व विद्यार्थ्यांचं स्वागत. सभी ऑडिओ से कनेक्ट हो गए हैं. माझा आवाज सर्वांपर्यंत पोहोचत आहे? जर माझा आवाज सर्वांना येतोय तर त्यांनी अंगठा दाखवायचा आहे सगळ्यांनी. येतोय माझा आवाज? बर, तर मग चालू करूया. सर्वांना चित्र दिसतंय मुलांनो? हे चित्र तुम्हाला दिसतंय स्क्रीनवरच? हा जो नकाशा आहे, हा जो मॅप आहे, तो कोणत्या राज्याचा आहे माहिती आहे तुम्हाला? महाराष्ट्राचा. आपण ज्या राज्यामध्ये राहतो, महाराष्ट्र राज्य, या महाराष्ट्र राज्याचा हा एक नकाशा आहे. तुम्हाला माहिती आहे महाराष्ट्राची राजभाषा कोणती आहे? Which is our state language?
आपली स्टेट लँग्वेज मराठी आहे, आपली राजभाषा मराठी ही आहे, त्यामुळे आपल्याला मराठी येणं हे अत्यंत गरजेचं आहे. तुम्हाला पहिली दुसरी मुळाक्षरं होती होती ना? कोणतीही भाषा येण्यासाठी आपण ती खूप ऐकावी लागते, नंतर बोलावी लागते, वाचावी लागते, लिहावी लागते. परंतु कोणतीही भाषा लिहिता वाचता यावी यासाठी प्रथम आपल्याला काय शिकलं पाहिजे? आता तुम्ही सर्व इंग्रजी माध्यमात आहात, बरोबर? तुमची फर्स्ट लँग्वेज इंग्लिश आहे, तर तुम्हाला के जी मध्ये काय होतं? ए बी सी डी, बरोबर? म्हणजे इंग्लिश अल्फाबेट होते. पण मराठी शिकताना सुद्धा आपण पहिले मुळाक्षर शिकतो, बरोबर? मग आपण आता मुळाक्षर बघू. तर चला आता आपण मुळाक्षरांची उजळणी करू. पहिली दुसरी मध्ये तुम्ही शिकला आहात मुळाक्षर, तरी आपण एक उजळणी घेऊ, ठीक आहे? ही तुमची मराठी मुळाक्षर अ ते आ हा ॲ अ हे दोन मध्ये ऍड झाले, ॲ आणि अ. बॅटचा ॲ असतो ना हा, अँड रॉकेट रॉ ऑ, ओके. अ ते अ आणि क ते ज्ञ ही सगळी व्यंजनं आहेत. आता आपण ही व्हिडिओ मधून बघू. तर चला मग आपण मुळाक्षरांची उजळणी करू.
अ अ अननसाचा, आ आ आवळ्याचा, ई ई इमारतीची, ई ई इडलिंबूची, उ ऊ उशीचा, ऊ ऊ उसाचा, ए ए एकाचा, ऐ ऐ ऐरणीचा, ओ ओ ओठाचा, औ औ औषधाचा, अम अम अंबारीचा, आहा आहा स्वतःचा.
क क कळीचा, ख ख खडकाचा, ग ग गणपतीचा, घ घ घरट्याचा, ङ ङ वाङ्मयाचा, च च चमच्याचा, छ छ छत्रीचा, ज ज जमिनीचा, झ झ झऱ्याचा, य य चंचूचा, त त तराजूचा, थ थ थव्याचा, the the दरवाजाचा, ध ध धनुष्याचा, न न नथीचा, ट ट टरबुजाचा, ठ ठ ठशाचा, ड ड डमरूचा, ढ ढ ढगाचा, न ण बाणाचा, प प पतंगाचा, फ फ फणसाचा, ब ब बदकाचा, भ भ भटजीचा, म म मगरीचा, य य यज्ञाचा, र र रवीचा, ल ल लसुणीचा, व व वहीचा, श श शहामृगाचा, ष ष षटकोनाचा, स स समईचा, ह ह हत्तीचा, ळ ळ बाळाचा, क्ष क्ष क्षत्रियाचा, ज्ञ ज्ञ ज्ञानेश्वरांचा.
मजा आली ना सर्वांना? ही मुळाक्षरं तुम्ही सतत त्याचा सराव केला पाहिजे. ही मुळाक्षरं अधूनमधून वाचायचा, प्रत्येक मुळाक्षरं वाचायची. म्हणजे तुम्हाला लाईनीत वाचता येत असेल पण अधूनमधून पण वाचता येतं की नाही ते चेक करायचं. जर तुम्हाला मुळाक्षरं येतील तर तुम्हाला शब्द वाचता येतील, आणि जर तुम्हाला शब्द वाचता येतील तरच तुम्हाला वाक्य वाचता येतील, आणि वाक्य वाचता येतील तरच तुम्हाला धडे, कविता किंवा गाणी वाचता येतील. तर मुळाक्षरं येणं हे खूप महत्वाचं आहे. तर तुम्हाला रोज मराठी मुळाक्षरांची उजळणी करायची, ठीक आहे? करणार ना सर्व उजळणी, हो की नाही? ओके. तर ही मुळाक्षरं रोज आपल्याला वाचायची आहेत, अधूनमधून वाचायची आहेत. म्हणजे आता ढ आहे, ढ ड, म्हणजे आईला सांगायचं तू मला काहीही विचार, मग तुम्हाला ती वाचता आली पाहिजे. समजलं? आज आपण तुमच्या मराठी, आता तुम्हाला मी मराठीचं पुस्तक दाखवते. दिसतंय सर्वांना मराठीचं पुस्तक? हे तुमचं तिसरी इयत्तेचं मराठी सुलभ भारतीचं पुस्तक आहे. त्या पुस्तकामध्ये भरपूर गाणी आहेत, कविता आहेत, गोष्टी आहेत. पूर्ण वर्षभर मज्जाच मज्जा. मराठी मजेतून शिकणार आहोत आपण, ठीक आहे? आज मी तुम्हाला त्यातलं पहिलं गाणं शिकवणार आहे, तुमच्या मराठी पुस्तकातलं पहिलं गाणं. तुम्हाला माहिती आहे पहिलं गाणं कोणतं आहे मराठी पुस्तकातलं? हे तुमच्या मराठी पुस्तकातलं पहिलं गाणं आहे, झोका. काय आहे गाण्याचं नाव? झोका. तर चला आपण हे गाणं बोलूया, गाऊया. आता हे तुमचं पाठ्यपुस्तकातलं हे पहिलं पान. इकडे खाली लिहिलंय एक, म्हणजे हे तुमचं पहिलं पान. पहिलं गाणं झोका. आता हे गाणं मी तुम्हाला पहिले वाचून दाखवते. हम्म तुम्ही लक्ष द्या, सगळ्यांच्या स्क्रीनवरती आहे हे पान, सगळ्यांच्या स्क्रीनवरती दिसतात आहे. आता मी हे वाचते, ठीक आहे? ऐका व म्हणा.
सुताचा दोर झाडाला टांगला, बाळूचा झोका तयार झाला. झोक्यावर बाळू घेतो झूल, क्षणात वाऱ्याला देतो हुल. बाळूचा झोका मागे पुढे, बाळूच्या अंगावर फुलांचे सडे. बाळूला झोका देते ताई, दुरून बघतात बाबा आई. झोक्यावर बाळू दिसतो कसा, निळ्या आभाळी चांदोबा जसा. आता हे गाणं कोणी लिहिलंय माहितीये? या गाण्या गाणं लिहिलं आहे दादासाहेब पोते यांनी. या गाणा गाण्याचे गीतकार कोण आहेत? हे गाणं कोणी लिहिलंय? दादासाहेब पोते यांनी. म्हणून त्यांचं नाव लिहिलंय इकडे. ठीक आहे. आता आपण सविस्तर हे गाणं शिकूया. पहिला शब्द आहे सुताचा दोर. सूत म्हणजे काय माहितीये तुम्हाला? सूत सूत म्हणजे धागा. आता मी तुम्हाला दाखवते धागा म्हणजे काय. आता हा पहिले माझ्या हातात काय आहे? कापूस. सर्वांना माहितीये ना कापूस? या कापसापासून काय बनतं? आता जे आपण कपडे घालतो, कॉटनचे कपडे, हे त्या ह्या कापसापासून बनतात. मग डायरेक्ट आपण कापूस घालतो का? या कापसाचे धागे निघतात, दोरे दोरे बनवतात. मग त्या दोऱ्यांना असे दोरे बनवतात आणि मग त्या दोऱ्यांचं असं कापड बनतं. आता ह्या सुता ह्या सुतापासून, ह्या कापसापासून अनेक वस्तू बनतात. त्याच्यात दोर पण बनतो. आता हा माझ्याकडे जो दोर आहे तो जरा पातळ आहे. अनेक धागे गुंफून जेव्हा हा बनतो तो दोर असतो. ह्याला काय म्हणतात? दोर, रस्सी. तुम्ही हिंदीमध्ये काय म्हणतात ह्याला? रस्सी. हा सुताचा दोर झाडाला आपण टांगलेला आहे, म्हणजे बाळूच्या पप्पांनी टांगला असेल तो, आणि त्याला झोका बनवून दिलाय. आता आपण पुढची कविता हे बघूया, पुढची लाईन बघूया. सुताचा दोर, सूत म्हणजे थ्रेड, सूत म्हणजे काय? थ्रेड. दोर म्हणजे रोप, रस्सी, रोप. सुताचा दोर झाडाला टांगला. आता तुम्ही म्हणाल की आमच्या इकडे तर झोका असं गार्डन मध्ये असतो, तो आपण झाडाला टांगतो का? झाडाला टांगून झोका बनवतात का मुंबईत? नाही, गार्डन मध्ये असे ते रेडीमेडच असतात ठेवलेले. पण गावी काय असतात, मोठमोठी झाडं असतात. मग त्या मोठमोठी मजबूत झाडं असतात, त्यांना हे सुताचा दोर असा बांधतात आणि झोका तयार करतात. खूप खूप मज्जा येते.
गावी अशा प्रकारचा तुम्हाला झोका बघायला मिळेल. मग हा या बाळूला असा झोका बनवून दिला आहे. बाळूचा झोका तयार झाला. असा सुताच्या दोराने झाडाला टांगला आहे हा सुताचा दोर आणि बाळूचा झोका तयार झाला आहे. हम्म पुन्हा आपण हा पॅरेग्राफ बघू. सुताचा दोर झाडाला टांगला, बाळूचा झोका तयार झाला. अशा प्रकारे झोका तयार झालेला आहे. हम्म झोक्यावर बाळू घेतो झूल. झोक्यावर बाळू घेतो झूल. आता हा झोक्यावर जो बसलेला आहे तो कोण आहे? बाळू. बाळू हे एका मुलाचं नाव आहे. ठीक आहे. आता हा बाळू झोक्यावर बसलाय आणि तो झूल घेतोय. झूल म्हणजे काय? झोका म्हणजे स्विंग, टांगणे म्हणजे टू हँग. आता हा सुताचा दोर झाडाला टांगला आहे म्हणजे हँग केला आहे आणि त्याचा झोका तयार झालेला आहे. आता हा झोका म्हणजे स्विंग तयार झालेला आहे. आता झोक्यावर बाळू घेतो झूल. झूल म्हणजे स्विंग, स्विंगिंग म्हणजे झोक्यावर आपण कसं बसतो, असं असं जातो ना मागे पुढे असं, तसा तो झूल घेतोय. मग क्षणात वाऱ्याला देतो हुल. हुल म्हणजे काय माहितीये? डॉज. डॉज म्हणजे तुम्ही डॉज बॉल खेळ खेळला आहात का कधी? बॉलने जेव्हा असं पायाला मारतात आणि तेव्हा तुम्ही चुकवता, तो बॉल लागू देत नाही तुम्ही पायाला, त्याला म्हणतात डॉज. ठीक आहे. मग तसंच हा वारा, या वाऱ्याला हा झोक्यावरचा बाळू हुल देतोय. हुल देतोय म्हणजे त्याला चकवतोय. समजलं तुम्हाला? हम्म पुन्हा एकदा मी वाचून दाखवते. झोक्यावर बाळू घेतो झूल, क्षणात वाऱ्याला देतो हुल. म्हणजे जेव्हा वारा असा येतो तेव्हा त्याचा झोका इकडे जातो, वारा इकडे येतो तेव्हा त्याचा झोका इकडे जातो. अशा प्रकारे तो वाऱ्याला हुल देतो. बाळूचा झोका मागे पुढे. आता जेव्हा तो झोका झुलतो मागे पुढे जातो, कसं जातो? मागे पुढे, मागे पुढे. बाळूचा झोका मागे पुढे, बाळूच्या अंगावर फुलांचे सडे. आता हे जे झाडावर जो झोका बांधला आहे तो फुलांचे झाड आहे, तर भरपूर फुलं लागलेली आहेत. आणि जेव्हा हा झोका मागे पुढे जातो तेव्हा त्या फांद्या थोड्या थोड्या हलतात आणि ते फांद्या हलल्यामुळे त्या झाडावरची फुलं त्याच्यावरती पडतात. जेव्हा ती फुलं त्याच्यावर पडतात त्याला काय म्हणतात? फुलांचे सडे. फुलांचे सडे म्हणजे shower of flowers. Shower of flowers म्हणजे फुलांचे सडे.
जेव्हा बाळूचा झोका मागे पुढे जातो तेव्हा त्या फांद्यांना थोडा धक्का लागतो, हो की नाही? हलतात आणि मग ती फुलं सगळी कोणाच्या अंगावर पडतात? बाळूच्या अंगावर. कोणाच्या अंगावर पडतात? बाळूच्या. समजलं एवढं सगळ्यांना? बाळूला झोका देते ताई. आता ताई म्हणजे कोण माहिती तुम्हाला? सिस्टर, एल्डर सिस्टर, मोठी बहीण असते, तिला ताई म्हणतात. बाळूला झोका, बाळूची एक मोठी बहीण आहे, ती त्याला झोका देते. झोका म्हणजे असं धक्का मारणे. बाळूला झोका देते ताई, दुरून बघतात बाबा आई. हे दुरून म्हणजे लांबून कोण बघतायत हे? बाबा आणि आई. बाबा म्हणजे फादर, आई म्हणजे मदर. समजले तुम्हाला? पुन्हा एकदा वाचून दाखवते. बाळूला झोका देते ताई, दुरून बघतात बाबा आई. झोक्यावर बाळू दिसतो कसा? आता हा झोक्यावर बसलेला बाळू कसा दिसतो? निळ्या आभाळी चांदोबा जसा. निळ्या आभारा आभाळामध्ये जसं चांदोबा दिसतो ना, गोल गोल सुंदर दिसतो की नाही निळ्या आभाळामध्ये, आकाशामध्ये जेव्हा चांदोबा गोल कसा दिसतो, सुंदर दिसतो, तसा हा बाळू झोक्यावर बसल्यावर दिसतोय. कसा दिसतोय? कोणासारखा दिसतोय? चांदोबासारखा. समजतंय सगळ्यांना? आणि हे गाणं कोणी लिहिलं आहे? दादासाहेब कोते यांनी. आता पुन्हा मी तुम्हाला एकदा ही कविता गाणं वाचून दाखवते. आता आपण थोडं चालीत वाचूया, ठीक आहे? झोका ऐका व म्हणा. मी एक लाईन वाचते, नंतर तुम्ही माझ्या मागे बोलायचं आहे, ठीक आहे? सुताचा दोर, सुताचा दोर, झाडाला टांगला, बाळूचा झोका तयार झाला. झोक्यावर बाळू घेतो झूल, क्षणात वाऱ्याला देतो हूल. बाळूचा झोका मागे पुढे, बाळूच्या अंगावर फुलांचे सडे.
बाळूला झोका देते ताई, दुरून बघतात बाबा आई. झोक्यावर बाळू दिसतो कसा, निळ्या आभाळी चांदोबा जसा. सर्वांना समजलेलं आहे हे गाणं? आता तुमच्या समोर काही चित्र आहेत, तुम्हाला या चित्रे पहा व नावे लिहा. हे पहिले, हे कोणाचं चित्र आहे? झोका. हे काय आहे? चित्र पाहून तुम्हाला नावं सांगायची आहेत. हे काय आहे? झाड. आणि हे काय आहे इकडे? हे कसलं चित्र आहे? दोर. कसलं चित्र आहे? दोर. आणि हा कोण आहे? चांदोबा. एका शब्दात उत्तर लिहायची आहे. तुम्ही आता सांगायची आहे मला उत्तर. सुताचा दोर कशाला टांगला? झाडाला. कशाला टांगला? झाडाला. बाळू कशावर बसला आहे? झोक्यावर. कशावर बसला आहे? झोक्यावर. बाळूला झोका कोण देत आहे? ताई. बाळूला झोका कोण देत आहे? ताई. बाळूला दुरून कोण बघत आहे? बाबा आई. कोण बघत आहे? बाबा आई. बाळू झोक्यावर कसा दिसतो? चांदोबा सारखा दिसतो. कसा दिसतो? चांदोबा सारखा. आणि झोका हे गाणं कोणी लिहिलं आहे? दादासाहेब कोते यांनी. कोणी लिहिलं आहे? दादासाहेब कोते यांनी. आता आपण झोका गाण्याचा व्हिडिओ पाहू, तुम्हाला खूप मज्जा येईल.
कविता पहिली, झोका. ऐका व म्हणा. सुताचा दोर झाडाला टांगला, सुताचा दोर झाडाला टांगला, बाळूचा झोका तयार झाला, बाळूचा झोका तयार झाला. सुताचा दोर झाडाला टांगला, बाळूचा झोका तयार झाला. झोक्यावर बाळू घेतो झूल, क्षणात वाऱ्याला देतो हुल. बाळूचा झोका मागे पुढे, बाळूचा झोका मागे पुढे, बाळूच्या अंगावर फुलांचे सडे, बाळूच्या अंगावर फुलांचे सडे. बाळूला झोका देते ताई, बाळूला झोका देते ताई, दुरून बघतात बाबा आई, दुरून बघतात बाबा आई. झोक्यावर बाळू दिसतो कसा. हम्म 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 हम्म. निळ्या आभाळी चांदोबा जसा, निळ्या आभाळी चांदोबा जसा. हम्म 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 हम्म.
Thanks for watching Home Revive.
सर्वांना आवडलंय गाणं? हे गाणं तुम्हाला पाठ करायचं आहे. हम्म? रोज तुम्ही एक दोन वेळा ऐक ऐकलं ना हा व्हिडिओ तर तुम्हाला पाठ होऊन जाईल. हम्म? कोणाला काही विचारायचं आहे, डाऊट आहे? तर मी सगळ्यांना अनम्यूट करते, तुम्ही तुमचे डाऊट मला विचारू शकता.
टीचर नाही आहे डाऊट.
सगळी हुशार मुलं आहेत, डाऊटच नाही. Very good.
On हो गया. स्पीकर ऑन हुआ.
कोणाला काही विचारायचं आहे?
Teacher not doubt.
बरं, मराठी मुळाक्षर सर्वांना येतात?
हा.
त्यावेळेस मी तुमची टेस्ट घेणार आहे. इकडे तुम्हाला वाचायला लावणार आहे, ठीक आहे?
हा. हा.
मग तयार राहा, तुमची मुळाक्षर टेस्ट होईल आणि मी अधून मधून मुळाक्षर विचारणार आहे, सगळ्यांना आली पाहिजे, ठीक आहे?
हा.
तुम्हाला मराठी मुळाक्षर आली तरच तुम्हाला मराठी येईल, नाहीतर तुम्हाला मराठी लिहिता वाचता येणार.
हा. हा. टीचर पुस्तक कधी भेटणार आहे?
पुस्तकं आता सगळं चालू झाल्यावर भेटतात. हम्म? तुम्हाला
बाळा, पुस्तकं मिळतात, भेटत नाही ग.
मॅम. मॅम.
बरं, विचारा.
हेलो, तीन बजे भी मीटिंग है कल आज?
तर तीन वाजता दुसरी मीटिंग आहे आपल्याला,
ओके ठीक है.
मग तुम्ही थोडा वेळ रेस्ट आणि मग तुम्ही त्या मीटिंगला जॉईन व्हा, ठीक आहे?
ये इसका नाम क्या है?
Thank you, bye.
Bye bye teacher. Bye teacher.
Bye.
झाली, बाय बाय.